आपल्याकडे पंधरा गाई विकण्यासाठी उपलब्ध आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.
पंधरा गाई
शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण लोणी मार्केटमध्ये करतोय.
उपलब्ध आहे.
दोन जुलै दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या एकदम टॉप क्वालिटीच्या कलरला वगैरे एकदम चांगल्या प्रतीच्या गाया आजच्या लोणी मार्केटमध्ये आलेल्या होत्या.
काय चाललं मामा?
तर तुम्ही पाहू शकता, चालून वगैरे पाहू शकता गाया कशा आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही गाय पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या कलरला वगैरे एकदम छान आहेत.
तीस लिटरची गाय, तीस लिटरची गाय.
अशा प्रकारच्या गाया तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर सागर मापारी यांचा मी नंबर दिलेला आहे खाली, तर त्यांचे संपर्क करू शकता.
सर्व गाई
loni market तसेच राहुरी मार्केट आणि घरून त्यांच्या घरी गव्हाण आहे त्यांच्या तिथूनही ते गाया देत असतात.
टायमाला दहा बारा लिटर चालणाऱ्या गाई, दहा बारा लिटर चालणाऱ्या गाई. आपल्याकडे पंधरा गाई उपलब्ध आहे विकण्यासाठी.
तुम्ही जर गाय खरेदी करायच्या असतील तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. आपण त्यांचा नंबर खाली दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुटुंबातही कमेंट करा. धन्यवाद.